बघा, 130 मीटर आणि 110 मीटर लांबीच्या दोन ट्रेन एकाच दिशेने जात आहेत. वेगवान ट्रेन दुसऱ्या ट्रेनला पूर्णतः पास करण्यास एका मिनिटाचा अवधी घेते. जर त्या दोन्ही ट्रेन विरुद्ध दिशेने जात असतील तर एकमेकींना पूर्णतः पास करण्यासाठी 3 सेकंद एवढा अवधी घेतात. तर प्रश्न विचारला की वेगवान ट्रेनचा वेग किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. वेगवान ट्रेनचा वेग बराबर यक्स किलोमीटर प्रति तास आहे असं गृहीत धरू. प्रश्नामध्ये दुसरी ट्रेन दर्शवली. ही दुसरी ट्रेन म्हणजे हळू चालणारी, हिला मंद म्हणा. हिचा वेग उदाहरणार्थ वाय किलोमीटर प्रति तास. गणित सोडवायचं कसं बघा, या ट्रेनची लांबी 130 अधिक 110, अंशामध्ये ही लांबी अधिक स्वरूपात मांडा. ह्या दोन ट्रेन जेव्हा एकाच दिशेने धावतात तेव्हा त्यांच्या वेगाची करा वजाबाकी. लक्ष द्या, त्यांचा वेग अनुक्रमे यक्स वजा वाय. जेव्हा ह्या दोन ट्रेन ज्यांची लांबी अनुक्रमे 130 110 आहे, ह्या दोन ट्रेन जेव्हा एकाच दिशेने धावतात तेव्हा एकमेकींना पास करण्यासाठी, ओलांडण्यासाठी एका मिनिटाचा अवधी घेतात. हा मिनिटाचा अवधी मांडत असताना सेकंदामध्ये मांडा. अंशातील ही बेरीज 240, छेदस्थानी यक्स वजा वाय समोर 60. या दोन पदांना इथंच संक्षिप्त रूप द्या, जसं की 60 एक 60 आणि 60 गुणिला 4 240, अर्थात 4 छेदस्थानी एक्स वजा वाय, यालाच एक्स वजा वाय बराबर 4 आम्ही असं म्हणू शकतो. या दोन्हीचा अर्थ एकच, 4 भागीला एक्स वजा वाय किंवा एक्स वजा वाय बराबर 4, अर्थ तोच. समीकरण 1 मिळालं. आता दोन्ही गाड्यांची लांबी 130 अधिक 110. परत गणित म्हणते की जर त्या दोन्ही ट्रेन विरुद्ध दिशेने जात असतील तर एकमेकींना पूर्णतः पास करण्यासाठी म्हणजेच ओलांडण्यासाठी 3 सेकंद एवढा अवधी घेतात. जेव्हा दोन ट्रेन ह्या विरुद्ध दिशेने धावतात तेव्हा वेगांची बेरीज करायची असते, म्हणून त्यांचा वेग अनुक्रमे एक्स अधिक वाय. ट्रेन जेव्हा विरुद्ध दिशेने धावतात तेव्हा एकमेकींना ओलांडण्यासाठी मात्र 3 सेकंदाचा अवधी घेतात. समोर 3 सेकंद लक्षात घ्या, हे 60 सेकंद. लेकरांनो, ही बेरीज अंशातली 240 भागीला एक्स अधिक वाय बराबर हे 3. इथं हा भाग द्या, हे दोन पद परस्परांना भागीला आहेत. हा भाग जातो 80 न, 80 गुणिला 3 म्हणजे 240. इथं 80 छेदस्थानी एक्स अधिक वाय यालाच एक्स अधिक वाय बराबर 80 अशा पद्धतीनं आम्ही मांडू शकतो. दोन्हीचा अर्थ एकच. गुणोत्तर प्रमाण या प्रकरणात समोरासमोर मांडलेल्या दोन संख्या परस्परांना भागीला असतात असा त्याचा अर्थ. ओके, समीकरण 2 तयार झालं. आता करायचं काय लेकरांनो, समीकरण इथंच मांडा. समीकरण 1 अधिक समीकरण 2 यांची बेरीज करा, फक्त बेरीज लक्षात घ्या. का इकडे घेऊ, समीकरण 1 आहे एक्स वजा वाय बराबर 4, समीकरण 2 आहे एक्स अधिक वाय बराबर 80. हे समीकरण 2 यांची बेरीज करायची म्हणजे इथं अधिक चिन्ह, एक्स आणि एक्स 2 एक्स अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, जेव्हा संख्या सारख्या असतात तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप होत असतो. आता समोरची ही बेरीज 84, एक्सला एकटं करा, 84 कडे जाताना 2 भाग गेला आणि हा भाग जातो 42 म्हणजे 42 मीटर प्रति सेकंद.
प्रश्न विचारला होता, वेगवान ट्रेनचा वेग किती? त्याचं उत्तर 42 मीटर प्रति सेकंद हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.